बँकेने तुमच्या खात्याला होल्ड लावल्यामुळं तुमच्या खात्यात येणारे शासकीय योजनांचे पैसे, तुमचा पीक विमा किंवा इतर पैसे तुम्ही खात्यातून काढू शकत नाही आहात. तुम्ही पीक कर्ज घेतलं परंतु ते वेळेत न भरल्यामुळं शाखा व्यवस्थापकानं तुमचं खातं होल्ड केलेलं आहे, परंतु आता त्याला तसं करता येणार नाही. शासनाचं एक पत्र, तो आदेश मी तुम्हाला दाखवतोय, तो आदेश तुम्ही त्याला दाखवायचा आणि तुमच्या खात्यातले पैसे काढायचे, तुमच्या खात्याचं होल्ड काढायचं, इतकी सोपी गोष्ट आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मी तुम्हाला आता ते पत्र वाचून दाखवण्याआधी, कारण की ते पत्र जे आहे ते आमचे जिल्हाधिकारी बुलढाण्याचे किरण पाटील यांचं आहे, परंतु ते पत्र तुम्हाला कसं लागू होईल हा प्रश्न तुमच्या मनामध्ये येऊ शकतो. आधी आपण पत्र वाचून घेऊ, नंतर त्याच्यावरचा उपाय सुद्धा मी तुम्हाला सांगतो. सर्व बँक जिल्हा समन्वयक, विषय शासकीय मदतीला होल्ड न लावण्याबाबत. उपरोक्त विषयानुसार असे निदर्शनास आले आहे की काही बँका शासकीय मदतीला होल्ड लावत आहे व त्यामुळे शेतकऱ्यांना शासकीय मदत वेळेवर मिळण्यास विलंब होत आहे. याबाबत वेळोवेळी बैठकीमध्ये आपणास निर्देश देण्यात आलेले आहेत, परंतु तरीही होल्ड लावण्यात येत आहे. या संबंधित तक्रारी प्राप्त होत आहेत. तेव्हा पुन्हा या पत्राद्वारे आपणास निर्देशित करण्यात येते की कुठल्याही शासकीय मदतीला होल्ड लावू नये व त्यातून कुठल्याही प्रकारची कर्जवसुली करू नये. या आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधित शाखा व्यवस्थापकांविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल. सोबतच बँक कर्मचाऱ्यांची शेतकऱ्यासोबतची वागणूक चांगली नसून ती आक्षेपार्ह आहे. तेव्हा आपल्या स्तरावरून सर्व कर्मचाऱ्यांना या संदर्भात निर्देश द्यावेत की शाखेमध्ये येणाऱ्या प्रत्येक ग्राहकास सौदार व सन्मानाची वागणूक देण्यात यावी. जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष DLCC. अशा पद्धतीचे निर्देश बँक व्यवस्थापकांना दिलेले आहेत सर्व प्रकारच्या. आता तुमचा प्रश्न आहे की हे झालं बुलढाणा जिल्ह्याचं, उर्वरित ठिकाणी काय? तर ही जी घडामोड झालेली आहे ही शासन स्तरावरनं झालेली आहे. शासनाकडनं सर्व जिल्हाधिकाऱ्यांना असे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळं प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना अशा पद्धतीचं पत्र काढलेलं आहे आणि तुमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी काढलं नसेल तर तुम्ही त्या जिल्हाधिकाऱ्याला सांगा किंवा तिकडे पाठपुरावा करा, तशा पद्धतीचं पत्र घ्या आणि ते पत्र आपल्या बँक व्यवस्थापकाला दाखवा आणि तुमचे पैसे काढून घ्या. हे जे पत्र आहे तुम्हाला आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक स्क्रीनवर दिसते, डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जा, ग्रुप जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला हे पत्र मिळेल किंवा इंस्टाग्रामला सुद्धा पत्र मिळेल, इंस्टाग्रामचा आयडी सुद्धा स्क्रीनवर दिसतोय. माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपला Dnyaneshwar Kharat Patil.